कराराची शेती असा चॅप्टर कृषी मुलतत्वे या विषयामध्ये आहे. आता या कराराची शेती म्हणजे करार शेती असं म्हटलं जातं. करार काय असतं आणि त्या बाबतीत आपल्याला या चॅप्टरमध्ये माहिती दिलेली आहे. करार शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कृषी मालाची विक्री व्यवस्थापन जे काही आहे, म्हणजे शेतीवरून उत्पादित झालेला जो शेतमाल आहे, विक्री करत असताना त्या व्यवस्थापनेवर जागतिकरणाचा एक परिणाम होत आहे आणि आजमितीला कृषी मालाची विक्री व्यवस्था मजबूत करण्याकरिता विक्री तसेच त्याची विक्री करत असताना त्याच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साठवणूक प्रक्रिया याकरिता देशामध्ये सोयीसुविधा उपलब्ध होणं गरजेचं आहे. बाजार व्यवस्थेत स्पर्धा वाढवण्यासाठी जास्तीत जास्त खरेदीदार येणं, ज्याला आवश्यक आहे माल, उत्पादित माल शेतीमधला, तो माल घेण्यासाठी तो खरेदीदार जो आहे तो येणं आवश्यक आहे. त्यांची संख्या जास्त असणं गरजेचं आहे. उत्पादकांना तात्काळ चांगला आणि हमी भाव मिळणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कृषी मालाच्या पणना संदर्भामध्ये माहितीच्या प्रसार आणि प्रचार तेवढाच त्या ठिकाणी प्रभावीपणे होणे गरजेचं आहे. संपूर्ण जग जर विचार केला तर एक बाजारपेठ बनलेलं दिसून येतं. जगामध्ये अनेक ग्राहक आहेत, त्यांच्या गरजा निरनिराळ्या आहेत आणि त्यांना बाजारपेठेकडे कसे आकर्षित करता येईल, म्हणजे त्या खरेदीदाराकडून तो माल चांगल्या पैशानं खरेदी केला जाईल. त्याकरिता आपल्याला त्या ठिकाणी त्याचे जे काही भाव आहे, मालाचा असणारा उच्च दर्जा वाजवी भावामध्ये उपलब्ध करून देणं हेही त्या ठिकाणी तितकंच महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. सद्यस्थितीत ग्राहक अदा करीत असलेल्या मध्यस्थांची संख्या मोठी आहे. ही मोठी संख्या म्हणजेच आजची जी काही बाजारपेठेतली एक भाग आहे तो मोठा बनलेला. कृषी विक्री व्यवस्थापन जे काही आहे, मध्यस्थांची संख्या कमी करणं हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय हितचिंतक आहे, आवश्यक आहे. आपल्याकडच्या बाजारपेठेमध्ये मध्यस्थी माणसांचा सुळसुळाट जास्त आहे आणि याच्यामुळं मूळ शेतकऱ्याचा जो जास्त फायदा व्हायचा तो कमी होतो. परिणामी खरेदीदाराला अपेक्षा काय असते की शेतीचा माल हा चांगला भाव मिळवण्यासाठी त्या मालाचा दर्जा चांगला असला पाहिजे, योग्य प्रतीचा पाहिजे. त्याचबरोबर तो माल घेतल्यानंतर त्या ठिकाणी योग्य पॅकिंग केलेला करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी त्याची टिकवण ठेवण्यासाठी त्याची क्षमता असलेला माल उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे उत्पादकांना मालाच्या विक्रीसाठी एक चांगल्या सुविधांचा बाजार आपल्याला त्याला त्याच्या ठिकाणी आवारा पसारा आपण त्याला म्हणतो बाजाराचा, हा वाढत जातो. आणि आजची जी गरज आहे त्यामध्ये सगळ्यात उत्पादकांना मालाची विक्री करायची आहे, त्याची सुविधाचा अभाव आपल्याकडे दिसून येतो. तो होऊ नये म्हणून साठवणुकीमध्ये गोदाम आहेत, फळभाज्या जर असतील, पालेभाज्या असतील, बाजारात व्यवस्थित भाव नसेल तर त्या ठिकाणी शीतगृह तेवढ्याच प्रमाणात उपलब्धही होणं गरजेचे आहे. आणि हे जे काही साठवणूक आहे किंवा बाजारपेठ आहे या शेतकऱ्याच्या दृष्टीनं केंद्र आणि राज्य शासनामार्फत मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आलेले आहेत आणि आजही पुढे चालू आहेत. प्रत्येक गोष्ट निर्णय घेत असताना शासन काय करतं, केंद्र शासन आणि राज्य शासन पहिला निर्णय हे घेतात की शेतीतून निघणारा भाव हा माल हा चांगला असावा, जास्त प्रतीचा असावा, त्याला योग्य उतारा यावा आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी बाजारामध्ये किंमत ढासळलेली असेल तर त्या ठिकाणी शेतकऱ्यामार्फत त्यांना मूळतः शेतमाल जो काही विक्री करायचा आहे आणि त्याला भाव नसेल तर त्या ठिकाणी शीतकक्ष किंवा गोदामे शासनाचे भरपूर आहेत. त्याच पद्धतीनं आज मोठ्या योजना आज शेतकऱ्यांसाठी शासनानं तयार करून दिलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग प्रयत्नशील काम करतो. आता यानुसार या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये माल नेऊन विकला जातो. त्याचा मॉडेल ॲक्ट तयार केलेला आपल्याला आतून आणि त्याच्या तरतुदी या राज्य शासनाने तयार केलेल्या आपल्याला दिसून येतात, स्वीकारलेल्या आहेत त्या राज्य शासनानं. आज या तरतुदी महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन कायद्याचा बदल करणं प्रस्तावित आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना ऐतिहासिक भाग जर म्हटलं तर कृषी उत्पन्न विक्री नियम अधिनियम 1963मध्ये बदल शासनानं ऐतिहासिक निर्णय केंद्रानं आणि राज्य शासनाने घेतला. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं केंद्रीय कृषी आणि सहकार सचिव यांचा सहभाग असतो. त्याचं एक स्वतंत्र खातं त्या ठिकाणी आपल्याला दिलं जातं. या ठिकाणी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं सचिव MKKM Sahani, सहकार सचिव जे आपण त्याला म्हणतो, त्या देशातील पणन व्यवस्थेमध्ये सुधार सुचवण्याकरिता समिती गठीत केली होती 15/6/2005 रोजी आणि त्या ठिकाणी बदल करणं आवश्यक या बाबतीत सुचवलं या समितीनं. बाजार समित्यामध्ये काय बदल करणं अपेक्षित आहेत, काय कायद्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे, याबाबत अभ्यास करून काही बदल सुचवले. सदर बदलानुसार होणारा एक नवीन कायदा तयार होणार होता, तो सुधारित कायदा म्हणजे मॉडेल ॲक्ट. त्याला काय नाव दिलं गेलं? Model act. हे मॉडेल ॲक्ट हे कृषी पणन आणि कायद्याच्या विषयाच्या राज्य शासनाच्या अखत्यारीत असणारा हा बदल आहे. केंद्र शासन आणि सर्व राज्यांना या बदलाच्या सूचना त्याच वेळेला कायद्यात बदल करून त्या ठिकाणी कळवल्या गेल्या. त्याचखेरीज पहा, केंद्र शासनाकडून बाजार समितीला एक विकासात्मक कामासाठी मिळणारा अनुदान मिळू शकणार नाही अशी अट केंद्र शासनाने राज्य शासनाला घातलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे ठराविक राज्य आहेत, मध्य प्रदेशसारखं, पंजाब, आंध्र प्रदेश, हिमाचल प्रदेश, सिक्कीम, नागालँड इत्यादी राज्यांना कायद्यात दुरुस्ती केलेल्या आहे. आपणही त्या कक्षेमध्ये येणं अपेक्षित आहे. राज्याच्या मंत्रिपरिषदेनं मॉडेल ॲक्टनुसार तरतुदीचा अभ्यास करून राज्याची लागू पडणाऱ्या बाबी या मंजूर करून दिली. त्याच्यात काही समावेश असलेल्या बाबी आपण त्या पाहू. ती नंबर 1ला येते ती म्हणजे कृषी मालाची थेट विक्री, थेट खरेदी व विक्री. 2 नंबरला येतं खाजगी बाजार, थेट खरेदी विक्री व शेतकरी ग्राहक बाजार स्थापण्यास मंजुरी. तिसरं येतं कराराची शेती. त्याच्यात येतो तिसरा म्हणजे हा तिसरा भाग आहे कराराची शेती जी आपल्याला दिलेल्या अभ्यासात. विभागीय किंवा प्रादेशिक बाजार समितीची स्थापना. चौथा एक पाचवा मुद्दा येतो तो म्हणजे एक परवाना पद्धत. सहावा मुद्दा येतो तो म्हणजे बाजार समिती सचिवांचे पॅनल निर्माण करणं. सातवा मुद्दा येतो तो म्हणजे विशेष बाजार किंवा वस्तू बाजाराची स्थापना. ज्या ठिकाणी जशी गरज असते तशी तशी आपण पहा, सकाळी उठलो तर भाजी मंडईत गेलो तर रात्रीच्यालाच शेतमाल तोडलेला, काल तोडलेला शेतमाल रात्रीच्याला तरकारी गाड्याने भरून आणला जातो आणि भाजी मंडईमध्ये नेऊन विकला जातो. त्याची बोली लागते. आपल्याकडच्या त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्या ठिकाणी नेमून दिलेले त्या ठिकाणी आवारा असतो, त्या आवारामध्ये त्या ठिकाणी भरला जातो. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी केंद्र शासनाच्या प्रस्तावित मॉडेल ॲक्ट कराराच्या शेती संदर्भात तरतुदी कराव्यात असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे त्या समितीनं. आता कराराची शेतीची कार्यपद्धती बघण्यापेक्षा आपण त्याची व्याख्या अगोदर बघू. या चॅप्टरवर तुम्हाला मूळ म्हणजे कराराची शेतीची व्याख्या, त्याचे उपयोग काय आहे, म्हणजे प्रश्न जर पाहिला तर आपल्याला करार शेती म्हणजे काय ते सांगून त्याचे उपयोग लिहा असा 8 गुणाला प्रश्न येतो. आपण अगोदर व्याख्या पाहू. कराराची शेती म्हणजे कराराची शेती निर्मात्याने करार शेती प्रायोजकाबरोबर लेखी कराराखाली केलेली शेती, ज्यामुळे शेतमाल करारामध्ये ज्या पद्धतीने नमूद केल्याप्रमाणे तो खरेदी केला जाईल. समजलं का? लक्षात आलं का? निर्माता म्हणजे थोडक्यात शेतकरी आणि प्रायोजक, शेती प्रायोजक ज्यांची शेती आहे आणि ज्यांना शेती करायची आहे आता त्यांच्याबरोबर हा करार केला जातो, लेखी करार केला जातो आणि त्यामध्ये त्या शेतावरचा उत्पादित होणारा शेतमाल हा त्या हमी भावाप्रमाणे करारामध्ये नमूद केल्याप्रमाणे, त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे तो खरेदी केला जाईल. म्हणजे उद्या पीक पेरायचं आहे आणि आज आपल्याला त्या ठिकाणी करार करून द्यायचा आहे की मी माझं पिकामधून धान्य जे काही उत्पादित होणार आहे ते या क्विंटलच्या दराप्रमाणे तुम्हाला घ्यावं लागेल, असं या करार शेतीच्या करारामध्ये नमूद केलं जातं. आणि कराराची निर्माता म्हणजे कोण, की वैयक्तिक शेतकरी किंवा सध्या अंमलात असलेल्या कुठल्याही कायद्याखाली कुठल्याही नावाने नोंदणीकृत झालेली शेतकऱ्याची एक संघटना असेल. शब्द काय लक्षात ठेवा की कोणत्याही एका नावाने काय असेल ती एक शेतकरी संघटना असेल. सगळ्या संघटना होतात पण शेतकरी संघटना थोडी झाली तरी ती कमकुवत लवकर होते, कारण एकोपा होणं गरजेचं आहे, एकजूट होणं गरजेचं आहे. शेती आणि शेतकरी हे समीकरण खूप जुनं आहे. त्यानं पिकवलं तरच सगळ्यांना खायला मिळणार आहे, हेही आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी सध्या अंमलात असलेल्या कुठल्याही कायद्याखाली किंवा कुठल्याही नावाने नोंदणीकृत झालेल्या शेतकऱ्याची संघटना असलेली म्हणजे कराराची शेती. म्हणजे करार शेती निर्माता व करार शेती प्रायोजक यांच्या मार्फत करार शेतीसाठी केलेला एक लेखी करार म्हणजेच कराराची शेती.
कराराची शेती आता पुढे जाऊन थोडंसं त्याच्या बाबतीत माहिती घेऊ. कराराची शेती व्याख्या झाल्यानंतर करार शेती ही एक संस्थात्मक रचना आहे की ज्यामध्ये शेतकऱ्याचे मोठे खरेदीदार, उदाहरणार्थ काय असेल, प्रक्रिया संस्था आहे, पणन संस्था आहे, निर्यातदार संस्था आहे, बाजारातील मध्यस्थ संस्था आहे. या 3-4 भाग लक्षात घ्या. पहिलं कोणतं दिलं आहे? प्रक्रिया संस्था. कोणताही शेतमाल उत्पादित झाला तो तात्पुरता कच्चा स्वरूपात असतो, जो शेतकऱ्याकडून खरेदी केला जातो, मग त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे. उदाहरणार्थ आपल्याकडं मधुमका लावलेली असेल, मधुमका आपल्या उत्पादित केली, ती खरेदी केली, प्रक्रिया करायची असेल किंवा त्या ठिकाणी त्याचा एक बनवायचा असेल पुढचा भाग, तर आपण काय बनवतो? मक्यापासून मक्याचं पीठ बनवतो, लाह्या बनवतो, बरोबर, मका पोहे बनवतो. हे सगळ्या विविध पद्धतीचं जर त्या ठिकाणी प्रक्रिया करणारे संस्था आल्या तर प्रमुख त्या ठिकाणी येतं. त्याचबरोबर पणन संस्था, जसं आपल्याकडे पणन संस्था आपल्याला महाराष्ट्राची नागपूरला आहे, केंद्रीय पणन संस्था, आपण त्या ठिकाणी कापसाविषयी जे काही खरेदी होते, हमी भाव दिला जातो, त्या भावावर त्या ठिकाणी ठरलं जातं आणि मग त्या ठिकाणी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी अशा संस्थेमार्फत फायदा जास्त होतो. निर्यातदार संस्था, जसं उदाहरणार्थ आपण समजा सांगितलं की आपेडा नावाची संस्था असते जी या ठिकाणी सेंद्रिय शेतीमध्ये दिसून येतं. या संस्थेअंतर्गत असणारे जे काही समजा द्राक्ष असेल तर द्राक्ष पिकलेला आहे, काढणी केली तर त्या ठिकाणी त्याचा दर्जा चांगला असेल, उच्च प्रतीचा दर्जा असेल, माल असेल द्राक्षाचा, तर त्या निर्यातदार संस्था आपल्याला महाराष्ट्राच्या मुंबई मार्केटमध्ये दिसून येतात. वाशी मार्केटला जा, मुंबईच्या मार्केटमध्ये, दादर मार्केटला जा, तर त्या ठिकाणी ह्या संस्था निर्यातदार संस्था असतात आणि ह्या माल निर्यात करतात, बाहेरच्या देशामध्ये जातो. म्हणजे याचा ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी शेतकऱ्याचा डबल फायदा होतो. बाजारातील मध्यस्थी संस्था, मध्यस्थ संस्था याही त्या ठिकाणी अनेक आहेत. आणि शेतकरी यांच्यामध्ये भविष्यामध्ये कृषी माल होणार उत्पन्न आणि पुरवठा करण्यासंबंधी आणि भविष्यातील किंमत कशी असेल यासंबंधी जे एकमेकांना मान्य केलेला लेखी करार, ती म्हणजे कराराची शेती. आणि शेतकऱ्यांनी प्रायोजक उत्पादनाबाबत मार्गदर्शनाची व्यवस्था करली जाते. व्यवस्था होणं, एखाद्या शेतकऱ्याला सगळ्याच बाजू माहिती असतात का तर नाही, मग त्या शेतकऱ्याला त्याचं प्रशिक्षण देणं गरजेचं, त्याला शिकवणं गरजेचं. आणि हे शिकवल्यामुळे त्या ठिकाणी त्या करारामध्येच नमूद असेल की तुम्हीही शिकून घ्या आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीनं आपल्याला कराराप्रमाणे ती शेती केल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रायोजक उत्पादनाबाबत मार्गदर्शनाची व्यवस्था केली जाते.
त्याचबरोबर चार संकल्पना अंतर्भूत केलेल्या आहेत करार शेतीमध्ये. शेतीमालाला भविष्यात मिळणारा पुनर्निर्धारित भाव. चार संकल्पना काय आहेत करार शेतीच्या? शेतीमालाला भविष्यात मिळणारा पुनर्निर्धारित भाव, निर्धारित केला ठरविलेला भाव हा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि दुसरा येतो शेतमालाचा दर्जा. तिसरं येतं शेतीचे अंतर्भूत क्षेत्र अथवा शेतमालाचे वजन कमी अधिक किंवा जास्तीत जास्त असेल. शेतीच्या अंतर्भूत क्षेत्र किंवा त्या ठिकाणी शेतमालाचं वजन हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे कमी अधिक असेल किंवा जास्तीत जास्त असेल हे त्या ठिकाणी. आणि कायद्यानुसार चौथा मुद्दा येतो तो म्हणजे या ठिकाणी संस्थात्मक संरक्षण. संस्थात्मक संरक्षण ह्या अंतर्भूत असलेले चार घटक या करार शेतीचे आहेत. आता या ठिकाणी ह्या मूलभूत संकल्पनेवर आधारित असणाऱ्या ज्या बाजू आपण गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला पुढे लक्षात येईल की आपल्या देशामध्ये जगाच्या पाठीवर हे कोणी सुरुवात केलं तर तायवानमध्ये 1895मध्ये ऊस शेती सुरू झाली आणि ऊस शेती सुरू झाल्यानंतर शेतीमध्ये सुरू असल्याचं आढळून येतं. तसंच 20व्या शतकातील सुरुवातीला केळी उत्पादन अमेरिकेत करार शेतीच्या आधारावर झाले. कुणी सुरू, कुठे सुरू झालं? तायवानमध्ये. आणि त्याच्यानंतर यामध्ये काय दिलं जातं तर जागतिक स्तरावर फळे, भाजीपाला, ऊस, कापूस, खाद्यतेले इत्यादी उत्पादनाबाबत आणि कुक्कुटपालन यासारख्या क्षेत्रात करार शेतीचा मोठ्या प्रमाणात आज वापर होत आहे. करार शेतीचे फायदे बघूया, फायदे किंवा उपयोग. इथे तो उपयोग लिहिलाय, उपयोग किंवा फायदे पहा. पहिला फायदा आहे, लक्षात घ्या, शेतकऱ्याला करारात अगोदर ठरल्या दराप्रमाणे किंमत मिळेल. उत्पन्नात 2 नंबर, अगोदर ठरल्याप्रमाणे उत्पादित मालाला त्या ठिकाणी किंमत मिळेल. उत्पादनात वाढ झाली आणि बाजारभाव कोसळले तरी किंमत स्थिर राहील. बाजारभाव कोसळलेला असला तरी त्या मालाचा करारामध्ये नमूद केल्याप्रमाणे खरेदी केला जाईल, हा प्रमुख फायदा. अपेक्षित व दर्जेदार उत्पादन मिळू शकेल. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाला माहिती मिळू शकेल. पाचवा मुद्दा आहे, प्रायोजकाचे दर्जेदार उत्पादनासाठी प्रयत्न होतील. सहावा मुद्दा आहे, निर्यातीसाठी आवश्यक असणाऱ्या प्रामाणिक माहिती शेतकऱ्यांना होईल. निर्यातदार, निर्यात काय कशाची करायची, कोणतं उत्पादित करायचं म्हणजे ते निर्यात होईल. सातवा मुद्दा येतो, शेतकऱ्यांना फायदा येतो. शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार अग्रिम घेता येईल. अग्रिम म्हणजे उद्या पीक पेरायचं आहे म्हणून आज आपल्याला गरज आहे पैशाची, शेतकरी त्याचा अग्रिम हप्ता पैशाच्या स्वरूपात तो घेऊ शकतो. हा एक खूप प्रमुख फायदा आहे. शेतीसाठी आवश्यक साधन सामग्री जी आहेत, खते, बी, बियाणे, कीटकनाशके, पीक व्यवस्थापनासाठी येणारा खर्च, पीक कर्ज, हे सगळ्या बाजू प्रायोजकामार्फत वाजवी किंमतीत त्या ठिकाणी शेतकऱ्याला पुरवठा होईल. सगळ्यात प्रमुख फायदा आहे पहा लक्षात घ्या. शेतकरी अडचणीत कधी असतो? सुगीच्या वेळेत. पाऊस पडला म्हणून गडबड गडबड तो काय करतो, मग बियाणं, खतं, कीटकनाशकं या सगळ्या गोष्टी विकत घ्यायच्या, म्हणजे या ठिकाणी प्रायोजकामार्फत वाजवी किमतीत त्या ठिकाणी पुरवठा होईल. त्याचबरोबर पुढचा नववा फायदा आहे, शेतकऱ्याच्या तंत्राचा वापर आणि वेळापत्रक इत्यादी बाबतीत विस्तार कार्य प्रायोजकामार्फत केलं जाईल. प्रायोजक जो असेल त्याच्यामार्फत केलं जाईल. शेतकऱ्यांना करारानुसार मालाचा मोबदला मिळेल. शेतकऱ्यांना करारानुसार मालाचा मोबदला मिळेल, हा दहावा फायदा आहे. मालाचा मोबदला तो मिळणारच आहे, कारण करारामध्येच नमूद आहे. उद्या उत्पादित व्हायचं आहे, पुढे शेती करायचं म्हणल्यावर अनेक संकट आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हवामान. हवामानामध्ये ऊन, पाऊस, ऊस, वारा आहे, गारा पडतात, पाऊस जास्त पडतो, कधी पडतच नाही. उद्याची हमी कोण घेणार? पण करार शेतीमध्ये ज्या काही उत्पादित होणारा माल आहे याच्यात त्या ठिकाणी हमीभाव लिहून घेतलेला असेल, नमूद असेल की माझा उत्पादित शेतीमाल या भावाने उद्याच्याला घेतलं जाईल, अजून उत्पादित व्हायचा आहे, त्यासाठी शेतीसाठी आवश्यक आहे. पहा, तैवानमध्ये गेलो तर फळे, भाजीपाला किंवा अमेरिकेने हे केलेला या दोन देशामध्ये जगाच्या पाठीवर म्हणजे हमी भाव मिळतोय, म्हणजे मालाचा मोबदला मिळतो या पैशाच्या स्वरूपात. 11वा फायदा पाहू, प्रक्रिया उद्योगासाठी आवश्यक कृषी मालाचा पुरवठा होईल आणि त्यामुळे प्रक्रिया उद्योगाचा विकास होईल. लक्षात, महत्त्वाचा विषय दिलेला आहे पाहता, प्रक्रिया उद्योग. कोणतंही एखादं फळ आपल्याकडे समजा शेतावर उदाहरणार्थ टोमॅटो लावलेला आहे, टोमॅटोचे भाव हमेशा पडलेले असतात शेतकऱ्यामध्ये, शेतकऱ्याची ती ओरड आहे, आपलं आलं की बाजारात त्याची किंमत शून्य होते अशी भावना सगळ्यांची आहे, आहेच परिस्थिती. मग अशासाठी प्रक्रिया उद्योगासाठी चालना द्या. दुकानात गेलो तर आपण किसानचा टोमॅटोचा सॉस मिळतो पाऊचमध्ये, कसाही सॉस म्हटलं तर 50 रुपयापर्यंत पाऊच असतो. काय आहे, सॉस बनवू शकतो. टोमॅटो जर उत्पादित केलं तर या प्रक्रिया संस्था टोमॅटो घेतील, त्यांच्या कंपन्यांना फॅक्टरीमध्ये जर गेलं तर त्या ठिकाणी जसं आपल्याला मँगो ज्यूस, आपल्याला 12 महिने आपल्याला मँगो ज्यूस पिता येतो. मग मँगो कधी येतो, आंबा कधी येतो? आता उन्हाळ्यामध्ये. मग या ठिकाणी तो आंब्याचा रस हा प्रक्रिया तयार करून त्या ठिकाणी साठवला जातो, एका कॅनमध्ये असतो, डब्यामध्ये असतो. तसं या ठिकाणी आपल्याला चालना देता येते. या प्रक्रिया उद्योग खूप महत्त्वाचे आहेत. कराराच्या शेतीमुळे मूल्यवृद्धी होईल, मूल्य म्हणजे किंमत वाढेल. लहान शेतकऱ्यांना देखील निर्यात करणं शक्य होईल. लहानात लहान शेतकरी ज्या ठिकाणी त्याचं क्षेत्र कमी पण उत्पादित माल येतोय चांगला, त्याला निर्यातदार होऊ शकतो तो, इतर देशामध्ये त्याचा माल जाऊ शकतो. हा एक फायदा आहे. प्रतवारी व योग्य हाताळणीमुळे कृषी मालाची मूल्यवृद्धी होईल. प्रतवारी आणि योग्य हाताळणी, प्रतवारी करणं महत्त्वाचं, आपण ते करत नाही म्हणूनच आपल्या मालाला भाव कमी मिळतो.
टोमॅटो उत्पादित केला आहे, मोठ्या आकाराचा चांगला दर्जेदार टोमॅटो वेगळा करा, मध्यम, A type, B type, C type आणि डी टाईप असा माल त्या ठिकाणी सॉर्टिंग केला, वेगवेगळा केला तर त्या ठिकाणी त्याला हे होईल. स्पर्धात्मक बाजारात टिकाऊ ठरण्यासाठी प्रायोजकामार्फत प्रयत्न केले जातात. स्वतः प्रायोजक करणार आहे, उद्याच्याला तो शेतमाल विकायचा ना तो तो विकणार आहे. आपल्याला त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी कसलंही त्यामध्ये सहभाग घेण्याची गरज नाही आणि याचा परिणाम आज त्याची गरज जी काय आहे ती मिळणार आहे. तर आपण तुम्हाला मी प्रश्न दिला आहे की करार शेतीची व्याख्या या ठिकाणी या प्रश्नामध्ये लिहा आणि त्याचे उपयोग म्हणण्यापेक्षा त्याचे फायदे, उपयोग किंवा फायदे काय आहेत हे तुम्हाला या चॅप्टरवर प्रश्न येतो आणि त्याच्यावरच तुम्हाला त्या ठिकाणी फोकसिंग आहे. राहिलेला भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू पुढच्या.